नगरपालिकेची निवडणूक गेल्या दहा तारखेपासून अर्ज भरायला त्या ठिकाणी सुरुवात झाली आणि ही निवडणूक आपण या शहरातला नागरिक म्हणून जवळजवळ नऊ वर्षानंतर ही निवडणूक बंद सुरुवात दोन हजार सोळाला ला यापूर्वीची नगरपालिकेची निवडणूक त्या ठिकाणी झाली आणि नऊ वर्षानंतर निवडणुकीला सामोरं जात असताना निवडणुकीमध्ये तीर्थक्षेत्र विकास आघाडी एक पॅनल आणि पुढचा पॅनल त्या ठिकाणी आपण त्यांचं त्यांचं म्हणणं त्या ठिकाणी ऐकलं असेल चाळीस वर्ष तुमच्याकडे त्या ठिकाणी या नगरपालिकेची सत्ता होती या सत्तेच्या काळामध्ये तुम्ही या शहरासाठी इथल्या राहणाऱ्या नागरिकांच्या साठी काय केलं हे सांगायचं तुमच्याकडून इथल्या तमाम शहरवासियांना अपेक्षित आहे पण तुम्ही त्या ठिकाणी जाणून बुजून दुर्लक्ष करून फक्त वैयक्तिक पातळीला टीका टिप्पणी तिक करायची आणि इथल्या शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत समस्या असतील अडचणी पासून आपलं दुर्लक्ष करायचं एवढंच काम या ठिकाणी बंधून या नगरपालिकेच्या निमित्तानं सुरू आहे प्रिन्स चार्ल्सनी माझ्यावर आरोप केला की निवडणूक भाव मुद्द्यावरून मुद्द्यावर आणली पण या निवडणुकीच्या प्रचाराचा शुभारंभ कुणी केलाय तपासून बघा एकवीस तारखेला अर्ज माघारी घ्यायची मुदत होती बावीस तारखेला त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ जिल्ह्याच्या पालकमंत्र्याच्या उपस्थितीत कुणी त्या ठिकाणी भाषण केली आणि भाषणामध्ये तुम्ही काय बोलला तुमच्याकडे तीस चाळीस वर्ष सत्ता या नगरपालिकेच्या इथल्या नागरिकांना आम्हाला अपेक्षित होत तुम्ही शहरातल्या धुळीवरती बोला तुम्ही रस्त्यावरच्या खड्ड्यावरती बोला तुम्ही आम्हाला मैला मिश्रित विष्टा मिश्रित पाणी इथल्या शहरातल्या नागरिकांना पिण्यासाठी देता ज्यावरती तुम्ही बोलाल तुम्ही आमच्या शहरातल्या विषयावर बोलाल शहरातल्या त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शाळेविषयी बोलाल आमची अपेक्षा होती पण तुम्ही जाणून बुजून दुर्लक्ष करून त्याच दिवशी तुम्ही विषयांतर करून वैयक्तिक टीका टिप्पणीला त्या ठिकाणी सुरुवात केली मी काय बोलले पुढे येणाऱ्यांच्या घराचे रस्ते आम्ही केलेत इतर त्या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित आहेत तुम्ही सगळेजण आहे आज सत्तावीस तारीख आहे दो अठ्ठावीस एकोणतीस तीस ला प्रचार बंद होणार एक तारीख मध्ये दोन तारखेला मतदान आहे आमच्या सगळ्यांच्या घराकडे येऊन त्या ठिकाणी बघा आणि सांगणारे बोलणारे नेते आहेत ना त्यांच्या घराकडचा देखील रस्ता त्या ठिकाणी बंधू नो बघा याच पंढरपूरच्या शहरात तुमच्या घराचा त्या ठिकाणी गिलावा कलरचं काम व्हायच्या अगोदर डबल पदरी त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रस्ता होतो आणि माझ्या शहरातल्या प्रत्येक भागातल्या गल्ली गोळा जर गेला गुड़ गया गुड़ गया तर त्या ठिकाणी गुडग्या गुडग्या एवढे त्या ठिकाणी खड्डे आहेत मग तुम्ही का त्या ठिकाणी लोकांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था करताय आणि मग आम्ही मुद्दे मांडल्यानंतर इथल्या नागरिकांच्या अडचणी मांडल्यानंतर ते जर तुम्हाला गुद्दे वाटत असतील तर आणखी खूप मुद्दे तुमच्यावरती त्या ठिकाणी पडणार आहेत आणि येणाऱ्या तीन दिवसाच्या काळात याच प्रभागातून त्यांनी त्या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केली होती एक छोट्याशा पन्नास बाय पन्नासच्या वर वरची सभा झाली म्हणून समजलं इथंच कुठं तर भाषण बघा काय बोलले असतील मी म्हणे त्यांची वाट बघत बसलो होतो काय तर त्यांच्या पक्षाकडे जाण्यासाठी आणि त्यांनी सांगितलं या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत समाधानच्या अवतारे या भागाचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी एकेरी उल्लेख त्यांच्या भाषणामध्ये केला राजकारणात राजकारण प्रतिस्पर्धी असतात परंतु राजकारण संपल्यानंतर विकासाच्या बाबतीत एकत्रित येणं ही माझ्या वडिलांची मला दिलेली शिकवण आहे पण तुम्ही तुमच्या बोलण्यातूनच उल्लेख त्यांचा केला नंतर महाडिक साहेबांचा तुम्ही उल्लेख केला नंतर पालकमंत्र्यांचा उल्लेख केला नंतर सांगितलं की मी मुख्यमंत्री राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्याकडे गेलो आणि मी त्यांना म्हणलो म्हणे पक्षात घ्या आणि ज्यांनी सांगितलं मग परिचारक मालकांच्याकडे जावा आता मला सांगा राज्याचे मुख्यमंत्री मोठे काय ह्यांना कोण न विचारणारे त्या ठिकाणी हे नेते मोठे यांच्यावरती अशी वेळ बंदू आली की चाळीस पन्नास वर्षात पहिल्यांदा यांच्याकडे नगरसेवक पदाच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या मुलाखती घ्यायचा देखील अधिकार यांच्याकडे राहिला नाही जिल्ह्याचा पालकमंत्री येऊन जर मुलाखती घेत असतील तर त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यापेक्षा स्वतःला मोठे समजदारी हे नेते मधून मी पणाचा अहंकार ज्यावेळी त्या ठिकाणी आला ना ही पांडुरंगाची आणि संतांची भूमिका आहे भूमी आहे मग या अहंकाराचा वारा त्या ठिकाणी जर लागल्यानंतर कशा पद्धतीनं माणूस त्या ठिकाणी बोलतो हे त्यांच्या भाषणातून त्यांच्या वृत्तीतून त्या ठिकाणी बोललं गेलं भगीरथ वरती तुम्ही जरूर एकेरी पद्धतीनं आरोप करा पण माझ्या हयात नसणाऱ्या वडिलांच्या वरती देखील बोललो आणि एक परत त्या ठिकाणी सांगताय की तुम्ही निवडणूक मुद्द्यावरती नाही मुद्द्यावरती करताय हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती बोलत असताना तुम्ही त्या ठिकाणी कुठल्या संस्काराच्या आणि सुसंस्कृतपणाचं लक्षण या शहराला त्या ठिकाणी दिलं हे सांगायला मात्र त्या ठिकाणी तुम्ही तयार नाही म्हणून माझा आज देखील इथल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून तुम्हाला जाहीर आहे येणाऱ्या तीन चार दिवसाच्या कालावधीत नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून त्यांनी देखील सांगितलंय की कोणत्याही शिव तीर्थावर असू द्या किंवा या शहरातल्या कोणत्याही चौकात त्या ठिकाणी तुम्ही बोला तुम्ही चाळीस वर्षात काय केले सांगायला त्या ठिकाणी तुम्ही तयार राहा नसेल तर मुद्द्या सहित आम्ही त्या ठिकाणी तुमचा भ्रष्टाचार असेल कामाची पातळी बदलून त्या ठिकाणी सांगायला तयार आहे कुठल्याही त्या ठिकाणी चौकात तुम्ही यायला तयार राहा मी त्या ठिकाणी जर माझ्यावरचे आरोप करत असाल तर मी तुम्हाला आवाहन करतो की समोरच्या तुमच्या पॅनलच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार देखील या त्यांना त्या ठिकाणी त्या माझ्या माते समान मातेला बोलता येत नसेल तर तुम्ही वकील म्हणून तुम्ही चा, चा, या आणि पदाच्या उमेदवार देखील त्या ठिकाणी येतील आणि पुढच्या शहराच्या विकासावर विजनवर त्या ठिकाणी बोलतील तुमच्यात यायची धमक आणि धाडक त्या ठिकाणी नाही काय सांगणार तुम्ही लोकांच्या पुढे या उमेदवारांचे पुढच्या उमेदवारांचे जे पती आहेत किती साजूकपणाचा आवाह म्हणून आज बोलतायत किती गरीब म्हणजे

पंचवीस तीस वर्षाच्या काळात तुम्ही जर ला पंच्यावरून पाणी वाहत होता तर आज हजारो कोटीची प्रॉपर्टी कशाच्या तुम्ही मिळवली हे देखील इथल्या तमाम नागरिकांना येऊन त्या ठिकाणी सांगायला पाहिजे होत मग काल मंदिर परिसरात प्रचार सभेला गेलो होतो तिथल्या नागरिकांनी तिथल्या प्रमुखांनी सांगितलं की याच मंदिर परिसरात येणाऱ्या भाविकांच्या वरती या पुढच्या उमेदवाराचे जे साजू पाण्याचं आव्हान ना त्यांच्या बगल बच्च्यांनी दगडा आणि मारहाण केलेली आहे कितीतरी तिथं नागरिक शहराच्या त्या मंदिर परिसरात त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं मग एकीकडं एक पाय काढीन हात काढीन म्हणणारे आज पाय आणि हात पकडायला लागले ला असतील तर तुम्ही जाणून घ्या की चुकीची माणसं जर मानगुटीवरती बसली तर चाळीस वर्ष इथल्या भागातल्या तमाम नागरिकांनी जो अन्याय अत्याचार सोचलाय तो त्या ठिकाणी आणि काय यांना पाहिजे ते बगल बच्चे भागाभागात गेल्यानंतर यांनी केलेल्या भ्रष्टाचाराचे पुरावा सहित आम्ही सांगायला त्या ठिकाणी तयार आहे आज शहरातले मोजक्या मोक्याचे त्या ठिकाणी प्लॉट असतील ओपन स्पेस असतील नगरपालिकेच्या सत्तेचा वापर करून तुम्ही त्या ठिकाणी गिळंकृत करायचं काम आज त्या ठिकाणी तुम्ही केलं महावीर नगरमधला मधला बजाजचं दुकान आहे बजाजचे जे शोरूम आहे त्याच्या पुढचा प्लॉट त्या ठिकाणी बदलून तपासा मी सांगतो ते तपासा पोलीस स्टेशनला एफ आय आर त्या ठिकाणी दाखल आहे आणि त्यामध्ये हे आंतरराष्ट्रीय जे गप्पा मारतायत ना त्या दिवस देखील कोणता निवडलाय तो खरेदीचा सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारीला खरेदी दाखवली बंधून आपल्या देशात कोणत्या भागात कोणत्या तालुक्यात सव्वीस जानेवारीला त्या ठिकाणी शासकीय ऑफिस चालू असतंय हे मला दाखवून द्या असेल तर त्या ठिकाणी मग हे चुकीची माणसं आज एकीकडे एक कोठ्यावधी रुपयेचा भ्रष्टाचार त्या ठिकाणी करतायत आणि हे स्वतः आपल्या तालुक्याचे तालुक लोकप्रतिनिधी तालुक समाधानजी अवताडे यांनी हा भ्रष्टाचार विधानसभेच्या पवित्र भवनामध्ये मांडलाय पत्रकार पत्रकार त्याची क्लिप पाहिजे असेल तर मी कधीही तुम्हाला त्या ठिकाणी दाखवू शकतो आणि त्यांनी ती जागा प्लॉट गट नंबर नावा त्यांनी त्या ठिकाणी विधान भवनामध्ये मांडली आहे आणि मग ही जर चुकीची माणसं बंधून समतानगर मध्ये त्या ठिकाणी जावा यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये तिथं देखील एक महत्वाचा भूखंड आणि प्लॉट हडपण्याचा प्रकार झाला होता तिथले सुज्ञ नागरिकांनी तो हाणून पाडण्याचं काम त्या दरम्यान केलं मग ही चुकीची माणसं जर उद्या त्या ठिकाणी बसली दडेलशाही दडपशाही गुंडशाही प्रवृत्तीची जर माणसं उद्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आली तर इथल्या माझ्या माता भगिनी माझ्या त्या ठिकाणी शाळा कॉलेजला जाणाऱ्या दा मुली देखील सुरक्षित राहणार नाहीत आणि हिच्या सुरक्षितेसाठी यांच्या भविष्यातल्या आरोग्यांच्या विषयी इथल्या नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याच्या समस्याविषयी धुळीन त्या ठिकाणी छातीत चिकल होण्याची या आज परिस्थिती आमच्या नागरिकांच्या वरती आलेली आहे तुम्ही ठिकाणी बोलायला तयार नाही मात्र मुद्द्यावर बाजूला सोडून नागरिकांना आज घरपट्टी पाणीपट्टीच्या नावाखाली हजारो रुपयांचा त्या ठिकाणी त्यांच्यावरती वेगळा कर किंवा वेगळी त्या ठिकाणी भाडेपट्टा तुम्ही वाढवण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडता आणि याच्यातून दिलासा देण्यासाठी तीर्थक्षेत्र विकास आघाडी या निमित्तानं पुढे येते आहे आणि म्हणून त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि ती देण्याची उद्याच्या दोन तारखेला द्यावी ही विनंती या निमित्तानं करत असताना आज टीका टिप्पणीच्या या वैयक्तिक द्वेषातून वैयक्तिक कारणातून तुमच्यावरती कधी माझ्यावरती असेल कधी काकांच्या वरती खालच्या पातळीला जाऊन त्या ठिकाणी बोलले जात असतील परंतु खालच्या पातळीला जरी तुम्ही त्या ठिकाणी बोलला असाल तर ता तीन तारखेला जो माझा या ठिकाणी त्या दिवशी तीन तारखेला राहणार ता नाही ना। कारण या भागात आम्ही भाऊनी मगाशी सांगितलेल्या पद्धतीनं हयात नसणाऱ्या व्यक्तींच्या वरची बोलू नये हे माझ्या वडिलांचे माझ्या कुटुंबाचं माझ्यावरती संस्कार आहेत आम्ही तुमच्यावर तुम्ही जरी चुकला असेल तर आम्ही त्या ठिकाणी बोलणार नाही कारण की माझ्यावरती संस्कार आहेत तुम्ही ज्या भाषेनं आम्ही मी टीका करत नाही माझा स्वभाव नाही त्या गच्चीवर वर त्या ठिकाणी ओरडून ओरडून सांगत होता आणि दुसरीकडे मात्र टीका टिप्पणी खालच्या पातळीला जाऊन बोलत होता इथले नागरिक सुज्ञ आहेत आणि मी तुमच्या माध्यमातून आव्हान आणि विनंती करतो हो। की तुम्ही त्या जर तुम्हाला एवढी भीत असेल त्या ठिकाणी मुद्द्यापासून वंचित राहायचं तर तुम्ही बाजूला सरा मी सुद्धा बाजूला त्या ठिकाणी आजपासून सरायची मी भूमिका घेतो नगराध्यक्ष पदाच्या इथल्या उमेदवार हो आणि पुढच्या उमेदवार हो समोरासमोर बोलतील तुम्ही त्या ठिकाणी येऊ नका जर त्या बाबतीत असेल तर आम्ही देखील या निवडणुकीतून मी बघितलं राजकीय त्या ठिकाणी बाजूला सरायला तयार आहे तुम्ही मुद्द्यावर आणि मुद्द्यावर येत असाल तर तेवढ्याच ताकदीनं तुमचे जे या शहरातल्या नागरिकांना भूखंडाच्या आरक्षण अरे किती कुठल्या कुठल्या भागात त्या ठिकाणी जाऊ कारण तुम्हीच सांगताना आम्हाला गल्ली बोळाचं त्या ठिकाणी गल्ली ना बोळ न बोळ माहिती म्हणून सांगितले माहित असणार ना बदून यांना गल्ली बोळ कुठल्या गल्लीत कुठल्या बोळात एखादा ओपन स्पेस आहे का ओपन प्लॉट आहे का ह्यांच्यावरच यांच गेली चाळीस वर्ष त्या ठिकाणी लक्ष आहे आणि म्हणून जर तुम्हाला अशी लोक जर चुकीचे असतील अरे आम्ही कधीही तुम्ही बोलावा पुराव्याविषयी येतो हा आणखी एक पुरावा आज काढून घेतला पंढरपूर शहरात भाऊ जवळ जवळ तेरा हेक्टर पंच्याऐंशी आठ कुटुंबाच्या नावावरती तेरा हेक्टर म्हणजे किती झालं तीस एकरच्या वर बत्तीस एकर बत्तीस एकर ट्रस्ट आणि काही लोकांची जमीन तुमच्या त्या जमिनीवरती आरक्षण टाकतो म्हणून त्यांना कमी कवडी मोलाच्या भावाने खरेदी केली पत्रकार बंधून हा उतारा हा उतारा बघा त्या उतार्यावरती खालची नावं त्या ठिकाणी वाचतो खरेदी ऋषिकेश उमेश परिचारक प्रशांत परिचारक आणि चिन्मय राजीव जोशी ही तीन नावं आहेत तुम्ही बघा अरे गरीबांच्या नावावर एखाद्या संस्थेच्या नावावर एखाद्या ट्रस्टच्या नावावर तुम्ही त्या ठिकाणी नगरपालिकेच्या शासनाचा आणि प्रशासनाचा धाक दाखवून आरक्षणाची भीती त्या ठिकाणी घालता आणि नागरिकांचे बोर गरिबांचे जागा भूखंड अडकण्याचं नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने करत असाल तर माझ्याकडे मुद्दा आहे पुरावा आहे तुम्ही या भगिरथवर एक सिद्ध करून दाखवा आज जे सांगताय ना नालकेनी या ठिकाणी मुद्द्यावरून मुद्द्यावर आणली भालकेंचा माझ्या वडिलांच्या हयात नसताना वडिलांचा देखील अकरा वर्षाच्या काळात या तालुक्यात शहरात काम करत असताना कुणाला दागिरीची दमदाकीची भाषा केली असेल कुणाला त्या ठिकाणी फसवणूक केली असेल कुणाला त्या ठिकाणी पोलीस स्टेशन प्रशासन चुकीची वागणूक असेल एक मुद्दा सिद्ध करा सत्तावीस तारीख आहे निवडणुकीतून भगीरथ बागार घ्यायला त्या ठिकाणी तयार आहे तर तुमचे मुद्दे आज जे आम्ही पुराण्या दाखवतोय ते खुलासा आणि फुडवून टाकायला तुम्ही समोर येणार नाही फक्त आज या ठिकाणी सभेच्या माध्यमातून बोलायला नाही म्हणल्यानंतर एक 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 पत्रकार बंधू बोलून घेऊन गप एकदम चेहरा गरीबाचा आव मारून बोलायला त्या ठिकाणी सुरुवात केली आहे पण गरीब इथली माय बाप माझी जनता सुज्ञ आहे आज मला इथल्या निवडणुकीला काही त्या ठिकाणी देणं घेणं नाही म्हणताय आणि सकाळी सात वाजल्यापासून घर ना घर बंधू कधी बघितलं होतं तुमच्या दहापर्यंत आले ना गेल्या पंचवीस तीस वर्षातल्या निवडणुका आठवा कधी तुमच्या दारापर्यंत आले होते यांची कारण यांची विचार यांचे वृत्ती होती लोक कार्यकर्ते पदाधिकारी आमच्या दारापर्यंत आले पाहिजेत आमच्या पायावरती नतमस्तक झाले पाहिजेत मात्र आज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली घटना आणि संविधानाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या या उमेदवारांच्या सगळ्या उमेदवारांच्या मुळे तुम्हाला दारोदार जावं लागतं ना विकास आघाडीचा विजय आहे आणि बंधून उद्याच्या दोन तारखेला त्या सत्यात उतरवण्यासाठी तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे आणि म्हणून रिक्षा चिन्हा शोभडी बटन दाबून हे भयमुक्त भीतीमुक्त धूळ मुक्त असेल त्या ठिकाणी मुक्त असेल पिण्याचं स्वच्छ पाणी त्या ठिकाणी आरोग्याविषयी असेल आज जे आमच्या नगरपालिकेच्या सत्तेच्या माध्यमातून सांगताय इथं जवळपास आपल्याला त्या ठिकाणी जी भाजी मंडई होती शेळके वस्तीला नगर मध्ये सतरा वर्ष झालं माता भगिनी ती भाजी मंडई बंद आहे का तुम्ही या भागात इथं टेरेस वरती बोलला नाही त्या भाजी मंडईवरती आज इथं जर भाजी घ्यायला जायचं म्हटलं तर खाली आपल्याला शहरात त्या ठिकाणी जावं लागतं तुम्ही या मुद्द्यावरती बोलायला तयार नाही मात्र तुम्ही खालच्या पातळीला जाऊन बोलून आमची दिशाभूल करत असाल तर लोक सुज्ञ झालेत त्यांना दोन मिनिटात कोण खरं बोलतोय कोण कुठं बोलत हे त्या ठिकाणी कळत आहे आणि म्हणून उद्याच्या दोन तारखेला आपल्या सगळ्या या गोष्टी अडचणी संकट हे दूर करायचे असतील तर तुमच्या आशीर्वादाची बंदुणूक त्या ठिकाणी गरज आहे की उद्याच्या दोन तारखेला रिक्षा चिन्हा समोरील बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा त्या आपण दिलेल्या आशीर्वादाला तीर्थक्षेत्र विकास आघाडी पडून किंचित देखील तडा जाऊ देणार नाही एवढंच या निमित्तानं अभिवादन देतो आणि आपण जमला त्याबद्दल अंतकरणपूर्वक आभार व्यक्त करून